नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण सध्या हनुमंत भैया पाटील यांच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये आलेला आहोत मित्रांनो. सरासरी कांद्याचा प्लॉट हा दोन एकरचा आहे मित्रांनो. या कांद्याच्या प्लॉटला जवळजवळ मित्रांनो दोन महिने होत आलेत. आपण बघू शकता. तरी आपण पु- शकता पुढील भैया पाटलांना विचारू की बाबा आपल्या दुकानचं नाव आहे जयराम कृषी सेवा केंद्र. आपण त्यांना विचारू की आपले मार्गदर्शक आपलं नियोजन कसं आहे. त्यांना भैया पाटलाला विचारू. भैया, आपण सांगू शकता का सध्याच्या कांद्याच्या परिस्थितीनुसार कांद्याचा प्लॉट सध्या कसा आहे?
कांद्याच्या आता सध्याला म्हणजे प- एक पहिला डोस टाकलाय बेसळ.
बर.
म्हणजे आता एक दोन फवारण्या झाल्या त्या.
बर. म्हणजे मधील अं, वातावरण खराब असल्यामुळे तुम्हाला कांद्याच्या म्हणजे कांद्याच्या पिकाला रोग पडला होता का?
मग
तवाचा स्प्रे घेतलेला तुम्हाला रिझल्ट आला का कांद्याच्या?
पहिला एक पावसाच्या आधी आपण घेतला होता स्प्रे.
बर.
नंतर पाऊस पडला.
बर.
पाऊस पडल्यानंतर मग कांदा म्हणजे पिवळा ही पात पिवळी, म्हणजे अशी पात खाली पडली होती.
बर. बर.
मग त्यानंतर एक अं, दुसरी फवारणी केली.
बर.
दुसरी फवारणी केल्यानंतर कांदा जरा म्हणजे आता चांगला दिसायला.
चांगला दिसायला.
हम्म.
मित्रांनो, आपण बघू शकता हा कांदे हा कांद्याचा प्लॉट जवळजवळ दीड दीड एकर गादी वातावर लागवड झालेली आहे. आपण बघू शकता कांद्याचा गन्ना वगैरे, कांद्याचे पात फीत तैट आहे मित्रांनो. आणि तसंच पलीकडं सरीवर बी लावलेला आहे मित्रांनो. आपण अं, दीड एकर ह्याच्यासाठी केलेला आहे की सरी अं, गादी वाप्यावर मित्रांनो कांद्याचं उत्पन्न जास्त निघतं व क्वांटिटी जास्त निघते व मी- समान निघते. आणि सरीवर आपण अं, कांद्याचा कांद्याचा सरीवर बी लावण केलेला आहे कांदा, कारण ते दोन्ही शेतकऱ्याला प्लॉट बघण्यासाठी आपण टप्प्याटप्प्यानं दोन कांद्याची लागवड केलेली आहे. तरी आपण अं, फवारण्याचे आपल्याला रिझल्ट कसं वाटले आता पत्रचे? जयराम जयराम कृषी सेवा केंद्राचं मा- मार्गदर्शन तुम्हाला कसं वाटलं आता पत्रचं सध्या परिस्थितीनुसार?
कांद्याला आता दोन महिने झालेत आणि फवारणी बी लय झाली नाहीत.
बर. बर.
दोनच स्प्रे टाकलेत योग्य.
हा हा. तरी बर.
त्याच्यामुळे कांदा चांगला आहे.
बर बर मित्रांनो, बघू शकता आपण कांद्याचा प्लॉट. तर त्यांना कांद्याचा प्लॉट सगळा दाखवा व्हिडिओ मध्ये आपल्या, फिरवून दाखवा मोबाईल मध्ये. बघू शकता मित्रांनो, आपण आपलं मार्गदर्शक एकदम व्यवस्थित आहे आणि शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये जास्त रिझल्ट देण्यासाठी आपण काम करत आहोत आणि आपण प्रयत्नशील राहू, जेणेकरून शेतकऱ्याचं कमी खर्चामध्ये योग्य पद्धतीने योग्य नियोजन झालं पाहिजे मित्रांनो, असं आपण काम करत नाहोत. तरी आपण पुढे शेतकऱ्याला विचारू, बाबा तुम्हाला मार्गदर्शन योग्य वाटलं का व आपण आतापर्यंत दिलेले सल्ले योग्य वाटले का तुम्हाला?
नाही, आतापर्यंत जे आपण खत म्हणा, फवारणी, ते योग्य झाले.
बर. हा. बर.
पण आता अजून एक अं, उद्या डोस टाकायचा आहे.
बर, आपण बघू शकता मित्रांनो, पहिला डोस आपण टाकलेला आहे.
खताचा.
आता आपल्याला दुसरा डोस टाकायचा आहे मित्रांनो उद्या. आपण आता ह्याला सध्याला कांद्याची परिस्थिती बघता ह्याला कांद्याचं पाणी पाणी द्यायचं आहे मित्रांनो. आता हे रातपाळी असल्यामुळे यांनी दिले नाही, पुन्हा उद्या उद्या द्यायचा आहे मित्रांनो. आपण बघू शकता कांद्या कांद्याची परिस्थिती. शेंड्या करपल्या नाही कुठं तर आता करपलेला आहे मित्रांनो सध्या, कारण वातावरण पूर्ण ढगाळ, म्हणजे वातावरण सध्या ट्रेस, ऊन पाऊस ह्याच्यामुळे वा कांद्याचं वातावरण सध्या खराब होतं. तर आपला जयराम कृषी सेवा केंद्राचा मोबाईल नंबर आहे शहाण्णव झिरो चार झिरो सात झिरो एक झिरो दोन. एकदा आवश्यक भेट द्या कुंभारी.